आजकाल बदलत्या जीवनात थोडा चेंज पण गरजेचा असतो, म्हणून लोक मूव्ही पाहतात. पण सध्या मूव्ही प्रदर्शित होण्यासाठी अनेक प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. पण सध्या सर्वात ट्रेंडिंगमध्ये असणारा प्लॅटफॉर्म म्हणजे तो म्हणजे netflix. Netflixमध्ये विविध प्रकारचे कंटेंट उपलब्ध आहेत. पण कधी मूव्ही पाहताना विचार केला आहे का की जगातील सर्वात मोठ्या OTT प्लॅटफॉर्मपैकी netflix कसा सुरू झाला असेल? हे वेळ न घालवता जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई Outlook. Netflixची सुरुवात झाली 1997मध्ये, जेव्हा रीड हँग्रिट आणि मार्क रेनॉल्ट यांनी कॅलिफोर्नियामध्ये ही कंपनी स्थापन केली. तेव्हा Netflixचा बिझनेस मॉडेल खूप साधा होता, DVD भाड्याने देणं. लोकांना घर बसून ऑनलाईन DVD offer करता यायच्या आणि त्या DVD पोस्टाने त्यांच्यापर्यंत पोचायच्या. ही सेवा त्या काळात खूपच नाविन्यपूर्ण होती, कारण पारंपरिक व्हिडिओ स्टोअरला जाऊन भाड्याने DVD घेण्याची गरज नव्हती. 1999मध्ये Netflixने सबस्क्रिप्शन मॉडेल आणलं, जिथं ग्राहकांना अमर्यादित DVD भाड्याने मिळायच्या, फक्त मासिक फी भरून. हा गेम चेंजर निर्णय होता. 2007मध्ये Netflixने एक मोठं पाऊल उचललं, ऑनलाईन स्ट्रीमिंग सेवेची सुरुवात केली. इंटरनेटचा वेग वाढत होता आणि Netflixने याचा फायदा उचलला. आता ग्राहकांना DVDची वाट पाहण्याची गरज नव्हती. ते थेट त्यांच्या कम्प्युटरवर चित्रपट आणि TV show पाहू शकत होते. सुरुवातीला स्ट्रीमिंग लायब्ररी छोटी होती, पण हळूहळू त्यांनी त्यात वाढ केली. 2010मध्ये Netflixने मोबाईल ॲप्स आणि स्मार्ट TVवर आपली सेवा विस्तारली, ज्यामुळे त्यांना कधीही कुठेही मनोरंजन उपलब्ध झालं. 2013मध्ये Netflixने आणखी एक मोठं पाऊल उचललं, स्वतःचा मूळ कंटेंट निर्मित केली. हाऊस ऑफ कार्ड्स ही त्यांची पहिली ओरिजिनल सिरीज होती, जी प्रचंड यशस्वी झाली. यानंतर Orange Is the New Black, Stranger Things आणि the crown यांसारख्या सिरीजने जगभरात लोकप्रियता मिळवली. Netflixने स्थानिक भाषांमध्येही कंटेंट बनवायला सुरुवात केली, जसं की भारतात सेक्रेड गेम्स आणि लस्ट स्टोरीज. यामुळे netflix खऱ्या अर्थानं ग्लोबल ब्रँड बनला. 2016मध्ये netflix 190हून अधिक देशांमध्ये उपलब्ध झाला. आज Netflixकडे 28 कोटीहून अधिक सबस्क्रायबर आहेत. भारतातही त्यांनी हिंदी, तमिळ, तेलुगू यासारख्या स्थानिक भाषांमध्ये कंटेंट बनवून प्रेक्षकांची पसंती मिळवली. टेक्नॉलॉजीच्या बाबतीतही Netflixने नेहमीच आघाडी घेतली. 4K streaming, offline download आणि AI आधारित कंटेंट रेकमेंडेशन यामुळे युजर्सचा अनुभव आणखी समृद्ध झाला. Netflixचा हा प्रवास नव्या कल्पनेचा आणि बदल स्वीकारण्याचा आहे. एक छोट्या DVD भाड्याच्या सेवेपासून ते जागतिक OTT दिग्गजापर्यंतचा हा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. Netflixने फक्त मनोरंजन रूपातच बदललं नाही, तर नव्या पिढीला कंटेंट कसं पाहायचं याची जाणीव देखील करून दिली. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही Netflixवर तुमची आवडती सिरीज किंवा सिनेमा पाहाल, तेव्हा या अप्रतिम प्रवासाची आवड नक्की ठेवा.